चला तर आज बनवणार आहोत आपण हे अळूवडे. अळूवडे म्हणतात आणि ह्याला चमकुरा पण म्हणतात मराठी. इथं वड्याचा मसाला मी तयार करत आहे. हे घेतले लाल तिखट, हळद आणि धनियापूड, मीठ, थोडंसं लसण आणि हा आहे ओवा आणि थोडेसे जिरे. हे सगळं मिक्स करून घ्यायचं. आम्ही 2 किंवा 3 चमच बेसन घेत आहे. बेसन ते टाकत आहे 1 चमच तांदळाचं पीठ, जे की मी अगोदरच करून ठेवले होते. तर माझं हे संपायला आले, मी हे डबा भरून करून ठेवते कधी पण. त्याच्यामध्ये 1 चमच तांदळाचं पीठ टाकले. निंबू पिळायचं छान असं, थोडंसं पाणी टाकायचं आणि ह्याला चांगलं मिक्स करायचं. हे असं चांगलं मिक्स करायचं. तर हे झालेले आहे रेडी.
एकावर एक ठेवून आपण जे केलेलं मिश्रण आहे ते लावून घ्यायचं. सगळ्यात आलतून पालतून पानं टाकायची आणि हे असं बेसन लावून छानपैकी त्याला गोल करून घ्यायचं आणि स्टीम 15 मिनटं स्टीम करून घ्यायचं. इथे मी ऑलरेडी करून घेतले होते. आणि याचे छान असे छोटे छोटे काप करायचे, गोल गोल कापायचे किंवा ह्याला भाजून खायचं तर तुम्हाला भाजूनही खाऊ शकता, शॅलो फ्राय करून. आणि मी डायरेक्ट तळतच आहे, मला तळून आवडते म्हणून मी तळून घेत आहे इथे. हे तळल्याने छान लागतात. थोडं माझं इथं दुर्लक्ष झालं आणि हे माझे करपून गेले होते, तरी पण छान लागत होते. आणि इथं माझं हे जेवण असं रेडी आहे. अळूवडे आणि वरण, पोळी, शेंगदाण्याची चटणी. तुम्हाला व्हिडिओ आला असेल तर.